व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 20 एप्रिल 2025 रोजी आम्ही तुम्हाला बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे व त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैल जोड्यांचा व्यवहार वगैरे कसा होतो तो व्यवहार वगैरे दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, एकच नंबर फुल जलसा चालू आहे त्यांच्या दावणीला. तर चला तर मग आता आपण बापू सेठ पारधी यांच्या दावणीला काय नवीन आलंय ते बघू.
पैसा ना आता मागे राहत तुम्ही. हो.
चालू आहे म्हणे गोरा.
बोल.
झालं?
साडे.
नाही, साडा 91 खराब आहे, पण बैल पावरट, बैल पावरट आहे, बैल पावरट आहे.
तुला आपल्यासारखा माणसं भेटवते, हात मत तोडू ना.
आपण बी शेतकरी होतो.
माल बघा शेतकरी मित्रांनो, बैल बघा, बैल एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे शेतकरी मित्रांनो, गॅरंटेड बैल आहे मित्रांनो. दादा, गॅरंटी कशी भेटेल जोडीची?
गॅरंटी बाया पोरासले मारा तरी बी बैल.
तरी पण बैल वापस. मित्रांनो, पाहू शकता, सौद्यावर गंमत आलेली आहे. 70,000 रुपयाला बैल जोडी मागितली गेलेली आहे.
आपणाला बोलली जाऊ रे बाहेर.
बैल कितला रुपयांची शिकी एकच बात कर.
81 ना देसू.
असली असली जर व्यापारी अशी
हा.
अरे, एकच नंबर बैल बी देत ना.
डुप्लिकेट एकच बोल.
राजू बागा.
बोल.
81.
कम जास्त
होईल, पण तिथलंच होईल.
कितलं होईल सांग.
आता कशाला सांग?
याद लागवय.
नाही होणार.
देतो तुझ्या.
नाही होणार रे.
देतो.
नाही, नाही. बैल लिहिले.
लिहिले?
हा.
अरे, आकाशीचं नाव काढते तुम्ही केवढं? अरे, तुम्ही बाय नाका गाडी घ्या. बैल दे टाक.
तिथल्या रुपयानं मागे राहणार चार लोक. नाही ना.
हो. नमस्कार राजू काका.
नमस्कार भाऊ.
कसा झाला व्यवहार?
बैल घेतले 75,000 रुपये.
75,000 रुपयाला बैलजोडी घेतलेली आहे.
देऊन राहिलो.
असं आहे का? नाव काय तुमचं? नाव काय तुमचं? निंबोरा. पूर्ण नाव सांगा. निंबोरा बारीला. राहणार कुठले दादा? एमपीचे आहे का? गाव काय? गावचे नाव काय? टाक्या पाणीचे का? व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला? तर बबलू सेठ, गॅरंटी काय दिली तुम्ही बैलजोडी?
पोरांना मारला तरी बी बैल वापस.
बाया पोरांना मारला तरी पण बैलजोडी वापस. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त सौदा वगैरे झालेला आहे. मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर जबरदस्त बैलजोडी आलेली आहे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. भुरा सेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. फुल करंटेड आणि फुल गरम बैलजोडी आहे मित्रांनो. कामाची गॅरंटीच्या तुम्ही टेन्शन नका घ्या, कारण की गॅरंटेड बैलजोडी असतं त्यांच्या दावणीला. तर मित्रांनो, शेतकरी वगैरे दात वगैरे पाहताय बैलजोडीचे, पाहू शकता तुम्ही. किती दात आहे बुरा दादा?
करदाते भाऊ.
दाताला करदात आहे का? गॅरंटी कशी राहील?
गॅरंटी मार्के बसायची.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. व्यवहार कसा होईल आपल्या दावणीला?
व्यवहार काही त्यांच्या ज्याला
2 दिवस, 3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे. तर मित्रांनो, बघू शकता, शेतकरी दात वगैरे पाहताय बैलजोडी वगैरेचे. एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. मार्के भाषा हे संपूर्ण मालक असणार आहे मित्रांनो, ते पाहू शकता. आता मी पूर्ण व्यवहारमध्ये काय होतं ते पण दाखवणार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
नमस्कार बबलू सेठ, कसा झाला व्यवहार?
नमस्कार. हा, 60,000चे दिलेले, 2 दिन आकलून पैसे.
60,000ला दिले, 2 दिवस आकलून पैसे. तुम्ही घेतले का दादा? नाव काय तुमचे संपूर्ण? सुभाष सुका शिवराम भोई. राहणार कुठले? राहणार डांगरीचे. तुमचे नाव काय दादा? तिथले जे का डांगरीचे राहणार आहे. तर गॅरंटी काय दिली बबलू सेठ?
बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापस.
बाया पोरांना मारला, बैलजोडी वापेस. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोडीचा व्यवहार असा धनकेबाज झालेला आहे.
बैलाला बैल या ठिकाणी लागाय.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोड्या जर अशाच खरेदी करायची असेल तर बापू सेठ पारधी, भुरा सेठ पारधी यांना असं तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. जोडी वगैरे बघा, ही जोडचा व्यवहार वगैरे चालू आहे. जोड एकदम एक रिंगी एक शेंगी आहे मित्रांनो. ही जोडला खूप डिमांड वगैरे आहे मार्केटला. आता बघू हिच्या व्यवहारमध्ये काय आहे काय नाही. बघू शकता, जोड पण किती एकदम छान आहे मित्रांनो. जोडची संपूर्ण गॅरंटी भेटेल मित्रांनो, कारण की 1 रुपयावर बैलजोडी भेटते इथे या दावणीला, कारण की गॅरंटेड बैलजोडी, व्यापारी प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे.
करणार बरं पटापट.
ते खाटकीला माल देतो आपण, तो माल इकडे येतो. मग मला सगळं समजतं.
बोला तुम्ही, शब्द तो बोला.
एकम एक ठेलारीला मी बैल देतो का बं देतो, घेऊन जा. तुमच्याजवळ पैसे माग, त्यांच्या वाडा कुठं आहे मी तुम्ही बघा जरा. तुम्ही बोलले नाही ना पाटील लिहून गई रे इथलं कसली कुठं.
नेमन सांगा तो, नेमन हिसाबचे सांगा
नाही, 30 नाही 31 वर होणार नाही.
तुम्ही. नेमन एक शब्द बोला बरं.
झाल्या मी 91 सांगितले, मला 91 देतात नाही त्या, आणि 70 बी देवत नाही त्या, समजू ना मला.
हां, नाही, हां, बरोबर.
पर 61,000 रुपये लेसो.
एक शब्द तुमले द्यावत नाही आणि 51 बी द्यावत नाही.
एक बी देत नाही. 51 बोला ना नाही नाना, बोला ना नाही, बजेट नाही बटाव, बजेट नाही बटाव.
बैल तुम्ही नाही, तुम्ही ऐका, जाऊ नका ते, जाऊ नका तुम्ही, जाऊ नका. बैल नाही, बैल देणार त्याले.
मुद्दड करले सो पण त्यानं भला कर दिसो आज.
मोठ मोठ सोडा, मोठ सोडा, मोठ सोडा.
नाही, त्यानं भला कर दिसो आज मी, त्यानं भला कर दिसो आज, त्यानं भला कर दिसो. नाही तर मग येणार त्याले तो वार माहीत पयार दिले मी त्याला खेळले
नाही, येऊ द्या. नाही,
शेतकरी आपला नावावरील बापू काका.
नाही. या तो बिचारा असा माणसं आहे तर यातले कितला बी कापत आहे आज माणसास, पण मला कापणं त्याला पसंतच नाही.
नाही, आपला व्यापारी एक दिन ना थोडी आपला.
या आज म्हणतात, पण मी आपले
बरोबर.
ऐका ना, ते वारवर वार
5,000 बी राहणार तर काय रे.
गैर आहे.
बापू, बैल दी टाका ना. मी एक शब्द बोलाव नाही. आता बैल देणार देणार पडते, तुमचे अपमान काढा ना.
नाही नाही, मग अपमान सारखा होईल.
नाही नाही नाही, या 41,000 पैसे पासून 41
नाही होणार नाही. अरे नाही, अरे नाही राहो, नाही
बापू द्या, बापू,
जलसा चालू आहे शेतकरी मित्रांनो दावणीला, बघू शकता तुम्ही.
बापू द्या.
पुरवणी. हे बैल किती रुपयाची तुम्ही बरं 1.21 मागून गेले नाही खाय विचारून बघ. आता
केवढ्याचा मागेल आम्हाला.
केवढी करून टाकतो मी आता इथं.
नाही हो, जाऊ द्या, द्या ना बाबा.
वावरात आले ते पुरा माणूस गोरला असा.
एक शब्द नाही आता.
नाही, बस 61,000 होऊन जा.
नाही.
नाही, तू घेऊन नको बेटा, आता तुला पटलं तिथं घेऊन, तुला पटलं तिथं घेऊन टाक.
ऐकून घे माझ्या माणूस.
का हो पुरल बाय ना
अरे 21 बोला दिली नाही.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोड वगैरे एक नंबर आहे क्वालिटीची. बघू शकता, हिचा व्यवहार वगैरे चालू आहे. एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. पूर्ण डायरेक्ट म्हणजे 41,000 रुपये बैल बदला करून चालू आहे व्यवहार वगैरे. बघू आता व्यवहारमध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बापू सेठ पारधी चोपड्या तालुक्यातील एकच नंबर असे व्यापारी आहे.
45,000 रुपये.
नाही बाबा, नाना बाबा, नाही हो.
नाही नाना, नाही पुरा नाही.
नाही नाना भाऊ.
नाही, नाही होणार.
या आता गोरा हो.
नाही होणार. अरे कोणता हिसाब जोड?
हा जोडा दिला.
नाही, नाही जोडवणार रे नाना, नाही जोडवणार, नाही जोडवणार.
हो.
61,000 रुपये गलत नाही. 60 आणि 60 21,000 नको.
नाही पुरा गोरा.
अरे ठोका हो. ठोका.
नमस्कार नाना काका, कसा झाला व्यवहार?
नमस्कार भाऊ. बैल बदला देऊन 51,000 रुपये.
बैल बदला करून 51,000. असं आहे का?
51,000 रुपये.
तुम्ही घेतलाय का दादा? नाव काय तुमचं? संपूर्ण नाव सांगा.
सोनू.
सोनू.
पूर्ण नाव सोनू उत्तम कोकणात धनगर.
संपूर्ण नाव. असं आहे का? आवडला व्यवहार वगैरे? असं आहे का? गॅरंटी काय दिली नाना काका तुम्ही?
बट्या मार्क्याची गॅरंटी. बैलाही मारला तरी बैल वापस.
बाई पोरांना बैल मारला तर बैल वापस.
तरी वापस बैल वापस.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील म्हणजे असं एकदम जोरदार सौदा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, किती एक नंबर जलसा आहे बापू सेठ पारधी यांच्या दावणीला. खूप असा दणदणीत सौदा होतो मित्रांनो त्यांच्या दावणीला. गॅरंटेड बैल जोड्या असतात मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक नंबर, एक नंबर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोड्या वगैरे आलेला आहे. बापू सेठ पारधी, बबलू पाटील नागलवाडी व भुरा पारधी यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची मी तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू वगैरे किमती वगैरे काय आहेत, काही नाही, कामाची गॅरंटी कशी असते त्यांच्या दावणीतील बैलजोड्यांचे. जोड बघा तुम्ही, एक रिंगी एक शिंगी शेतकरी मित्रांनो. चांगले जोडे असतात त्यांच्याकडे, गॅरंटेड जोडे असतात. संपूर्ण जोड्यांची एकदम गॅरंटी वगैरे देतात मित्रांनो ते. तर बघू आता त्यांच्या दावणीतील काय नवीन जलसा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, भुरा सेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्यांची आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. व्यवहार करता एक जोडीचा झाला आहे, तर बघू आता काय आहे काय नाही. सिंगल आहे का दादा?
सिंगल दादा.
सिंगल आहे का? काय लेंडी आहे का जातीच्या?
सुरती लेंडी.
सुरती लेंडी आहे का? असं आहे का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सुरती लेंडी जातीच्या बैल एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे. सिंगल बैल जर कुणाला बदला वगैरे जर करायचे असेल तर बापू सेठ पारधी यांच्या दावणीला म्हणजे बदला वगैरे पण होतो व्यवहार. आणि गॅरंटी म्हणजे खूप कामाची गॅरंटी मित्रांनो, कारण की बैल बठ्या पड्या जर निघाला तर त्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल. बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे दादा याची? हो, 35,000.
याची फक्त 35,000.
गेला काय आल्यावर करून टाकू कमी जास्त. तर मित्रांनो, बघू शकता. दादाला कसं होता हा बैल?
दाताला
दाताला करदात होता मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला करदात होता. एक रिंगी एक सिंगीसारखा बैल आहे मित्रांनो. सुरती लेंडी या जातीच्या बैल आहे, पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर असा सिंगल बैल आहे. तर याची पण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे आपण. व त्यांच्या दावणीला जे काही म्हणजे व्यवहार वगैरे करता मित्रांनो, ते पण व्यवहार दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या जाती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दाताला कशी भाऊ जोडी? अनिल सेठ, दाताला कशी आहे? दात दाखवा बरं का एक मिनटं, दात दाखवा दात.
दादाकडे चॉपराकडे
शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही दात वगैरे, दाताला करदात जोडी आहे, बरोबर.
करतात
कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल,
सगळे बाया पोरांना मारला तरी बी बैल वापिस.
तरी पण बैल वापस. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जोड एक रिंगी एक शिंगी आहे, पाहू शकता तुम्ही. किंमत कशी आहे मग?
यांचे 95,000.
95,000. माळवी आहे का?
हा माळवी.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. कारण की मार्केटला आता तेजी चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खूप तेजी आहे. तर 95,000 रुपये किंमत सांगायची. बैल तुम्ही
सांगायचे 95 आहे, 75 ते द्यायचे.
सांगायचे 95 आहे, 75,000 आल्यावर म्हणजे डायरेक्ट देऊन टाकू फायनल. मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम एवढा कडक ऑफर आहे. जोडी एकदम एक रिंगी आणि एक सिंगी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक नंबर. आणि हा सिंगल आहे का दादा त्यांच्या हातात येतो?
नाही, जोडी तिन्ही येते.
हा जोडी कधी?
हा, तिन्ही कोणता बी लागतात त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना म्हणजे कुठला बी एक पण बैल लागला किंवा जोड जर घ्यायची राहिली आहे तर या तिघांमधून तुम्ही चॉईस वगैरे करू शकता. जोड बघा तुम्ही, तुम्हाला मी तिघी जोड वगैरे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय, बघू शकता. दाताला कसे आहे पप्पू दादा? तो का तिघं तिघं पण सहा सहा दात आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, दाताला सहा सहा दात गोरे पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. गोरे वगैरे पाहू शकता तुम्ही चॅनलच्या माध्यमातून, एकदम चांगले गोरे आहे मित्रांनो. कारण की कामाची गॅरंटी जे व्यापारी देतील ती दुसरे व्यापारी देतील असं शक्य नाही मित्रांनो. कारण की यांच्या आपल्याला समक्ष माहिती आहे गॅरंटेड व्यापारी असं, कारण की बट्या पड्या जर बैल निघाला तर ते घरून म्हणजे गाडी वगैरे पाठवण्याची गमेंट आहे त्यांच्यामध्ये आणि बैल वापस घेण्याची क्षमता आहे. तर तिघांच्या काय रेट आहे मग डायरेक्ट?
पाणी ये.
काय रेट आहे बापू दादा तिघांच्या डायरेक्ट का वेगवेगळा आहे? वेगवेगळा आहे का? एकच्या काय सिंगलच्या याच्या सांगा तर.
याचे सिंगल का?
हो,
सिंगल याचे 71,000 रुपये सांग.
71,000 रुपये. आणि जोडचे मग 1,11,000.
जोडचे 1.11.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, 1,11,000 ही जोडची किंमत आहे. आणि या सिंगल घ्यायचा म्हटलं तर 71,000 रुपये सांगायची किंमत आहे. याची गॅरंटी संपूर्ण भेटेल आपल्याला, पूर्ण बैलांची गॅरंटी भेटेल.
पुरा पुरा बैलांची गॅरंटी, याचीच नाही,
मारक्या बशा पड्या निघाला त्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल, पूर्ण गॅरंटी भेटेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
पुरी गॅरंटी. आपल्या दावणामध्ये गॅरंटीचाच माल भेटतो.
तर एक नंबर क्वालिटीच्या बैलजोडी आहे. नाव नंबर सांगा बरं.
सुदर्शन रवींद्र पाटील, नागलवाडी.
नागलवाडी. मोबाईल नंबर द्या बरं.
9657 66 66 91 12.
9657 66 91 12. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, याची 71,000 रुपये किंमत आहे. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर सुदर्शन भाऊ यांना, नागलवाडीचे व्यापारी आहे, यांना जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला किंवा आपले बापू सेठ पारधी यांना पण जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला तो सिंगल बैल वगैरे भेटू शकतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर ही पण जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एक नंबर जोड आहे मित्रांनो, कारण की मोठ्या मापाची आहे, बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे. इकडे या बरं काका, तिला जोड बघा मित्रांनो, खात्रीची जोड दिसते, एक नंबर जोड आहे, मस्त जोड आहे. ही दाताला कशी आहे?
दाताला एक सहा दात.
एक दोन दात, एक सहा दात आहे. बघू शकता मित्रांनो, दोन दात सहा दात आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे. याच्या काय रेट आहे मग दादा? 81. दाताला सहा आहे का? सहा सहा दात आहे का? दाताला करदात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, दाताला करदात आहे. तो जो होता तो सहा दात होता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तो एक सिंगल गेला तो साईडला. तर याची पण गॅरंटी भेटेल संपूर्ण. पाहू शकता तुम्ही, संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बशा पड्या निघाला त्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल. किती किंमत? 81,000 का? 81,000. पाहू शकता मित्रांनो, ज्या बागायतदार शेतकऱ्यांना जर असा सिंगल बैल लागेल मित्रांनो मोठ्या मापाच्या वगैरे, तर तो बापूशेठ पारधी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून ते बैल वगैरे खरेदी करू शकता. जोड गॅरंटीची असते मित्रांनो त्यांच्या दावणीला हमेशा, म्हणजे डायरेक्ट उधार वगैरे व्यवहार होतो त्यांच्या दावणीला. पाहू शकता तुम्ही, एकदम बैलजोड्या वगैरे आलेल्या आहे त्यांच्या दावणीतील. मी त्या बैलजोड्यांची तुम्हाला संपूर्ण माहिती गिरी व किमती सांगण्याचा प्रयत्न करतो. ही पण एक जोडी होती त्यांच्या दावणीला मित्रांनो. ही पहाडपट्टी एरियातली खरेदी होती त्यांचीवाली, MPतली. पाहू शकता तुम्ही, ही जोड पण मस्त जोड आहे, मोठ्या मापाची आहे, गॅरंटेड जोड असते मित्रांनो त्यांच्याकडे हमेशा दावणीला. व्यापारींसाठी शेतकरींसाठी खूप अशी चांगली जोड आहे. छोट्या मापाची आहे थोडी पण चांगली आहे. बाबलू, हिच्या काय रेट आहे हो दादा?
याच आला 85.
हो, 85,000. दाताला कसे करदात आहे का?
दादाला करतात ते.
यांची कामाची गॅरंटी कशी भेटेल?
सगळी फुल गॅरंटी. बायाबरोबर मारला तरी बी बैल.
संपूर्ण गॅरंटी. हा, असं आहे का मित्रांनो? पाहू शकता तुम्ही, एवढी फुल गॅरंटी देत आहे दादा ते, म्हणजे कारण की खात्रीचे व्यापारी आपले हमेशाचे, त्यामुळे एवढी गॅरंटी देत आहे. पाहू शकता तुम्ही, जोड वगैरे एकदम चांगली दाखवलेली आहे. तर नाव नंबर सांगा बरं दादा.
अरे उंडात देना पडे.
नाव नंबर सांगा बरं.
बबलू पाटील, नागलवाडी, 80 80 15 68 35.
नागलवाडी. मित्रांनो, हा बबलू पाटील यांचा मोबाईल नंबर आहे. यांना बी कॉन्टॅक्ट केला तुम्ही तर तुम्हाला हा सिंगल बैल वगैरे भेटू शकतो. जोड वगैरे खात्रीची जोड आहे, म्हणून तुम्हाला आम्ही एवढे चांगला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो.
चांगला ते.
तर बघू आता बाकी व्यवहारमध्ये कुठं काय करतं काय नाही, तर दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जर तुम्हाला जोड्या वगैरे जर खरेदी करायची असेल तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोड्या वगैरे जर खरेदी करायची असेल तर भुरा बोपारदी व बापूशेठ पारधी व बबलू पाटील नागलवाडी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता. त्यांच्या दावणीला एकच नंबर असं दणदणीत सौदे होता आणि 1,30,000 2 1,25,000 सांगायची किमती वगैरे असतात मित्रांनो. खरेदी करण्यासाठी तुम्ही त्यांना म्हणजे एक वेळेस.